नमस्कार मित्रांनो नमन त्याच्या बिझनेस मिटिंगसाठी न्यूयॉर्कला गेला होता आणि तिथली सगळी म कामं उरकून तो आज भारतात परतला नमन मुंबई विमानतळावर त्याच्या ड्रायव्हरची वाट पाहत होता कारण त्याच्या ड्रायव्हरने सांगितले होते की आपण विमानतळावर पि पी पिकअप करणार आहोत खूप वेळ झाला पण तो आला नाही आणि त्याचा कॉल वाजत नव्हता काही वेळाने नमनने चा फोन पण आला चार्ज होत नसल्याने बंद वाट पाहण्यात खूप वेळ झाला होता म्हणून नमनला वाटले की टॅक्सीने जावे मग तो सर्व सामान घेऊन विमानतळाच्या बाहेर आला आणि टॅक्सी येण्याची वाट पाहत होता मग एक टॅक्सी येताना पाहू नमनने त्याला हात दाखवून थांबविले आणि तो बसायला गेला तितक्यात पलीकडून एक मुलगी टॅक्सीत बसली नमन म्हणाला की तिने ही टॅक्सी थांबवली आहे तर ती म्हणाली काय झालं मी आधी बसलो तू दुसरी टॅक्सी घे नमन मग तिला म्हणाला की तू कुठल्या दिशेला जायचं तो म्हणाला मी कुठेही जावं म्हणजे तुला काय म्हणायचं आहे हे सगळं ऐकून नमनला रा राग येऊ लागला मग नमनसुद्धा टॅक्सीत बसला आणि म्हणाला भाऊ चल ती मुलगी फार काही बोलली नाही आणि तो ति ती, तिच्या घरी आला तेव्हा ती नमनच्या आधी खाली उतरली आणि नमन टॅक्सीच्या पुढे निघून गेला मग नमनला तहान लागली तेव्हा तो पाणी प्यायला मागच्या सीटवरून पाण्याची बाटली आणायला गेला तर हाताने एक छोटीशी पर्स होती त्यात पॅन कार्ड आधार कार्ड आणि एक छोटीशी डायरी होती ती पर्स त्या मुलीची होती नमन ड्रायव्हरला म्हणाला हे बघ या मुलीची पर्स इथेच राहिली आहे पोलीस स्टेशनमध्ये जा आणि जमा करा त्यांनी दहा प्रश्न विचारले त्यांनी पुन्हा पुन्हा पोलीस स्टेशनला फोन केला मी ड्रायव्हर आहे मी दिवसभर गाडी चालवतो आणि काही पैसे कमावतो द्या मग नमनला बरं वाटलं मी हे करू शकतो कारण मी एक जबाबदार नाग नागरिक आहे आणि मग नमनच्या घरी आला ड्रायव्हरला त्याचे भाडे देऊन नमन खाली उतरला नमन व्यतिरिक्त त्याचे आई वडील नमनच्या घरी राहतात नमन त्यांना भेटला त्यांची परिस्थिती जाणून घेतली आणि विचारले ड्रायवर मला घ्यायला विमानतळावर का आला नाही फोन बंद होतास त्याने घरी फोन करून सांगितले तो गाडी दुरुस्त करणार होता नमन ठीक म्हणाला आणि आराम करायला त्याच्या खोलीत गेला संध्याकाळी जेव्हा नमन झोपेतून उठला तो खूप विखुरलेली खोलीत दुरुस्त करू लागला तेव्हा नमन गाडीत भेटलेल्या मुलीची पर्स दिसली नमने ती उघडली तर त्यात एक डायरी होती ती बाहेर काढली तर त्यात काही फोन नंबर लिहिलेले होते त्यात एक नाव होतं निथून त्या नंबरवर कॉल केला नमने त्या नंबरवर कॉल केला आणि त्याला सांगितले की मला कारमध्ये एक पर्स सापडली आहे ज्यामध्ये ही डायरी आहे त्यात तुझे नाव आहे आणि पॅन कार्ड आणि आधार कार्ड देखील आहे त्याने विचारले आधार कार्डवर नाव काय आहे नमना आधार कार्डकडे पाहिले आधार कार्ड आणि अनिशा म्हणाली तर समोरची मुलगी म्हणाली हो मी हो ही माझ्या मैत्रिणीची पर्स आहे तिने मला सांगितले की तिची पर्स कुठेतरी हरवली आहे मी तिला सांगतो आणि तुझा नंबर पण दे ती तुला कॉल करेल नतमस्तक होईल म्हणाली ठीक आहे थोड्या वेळाने एका नंबरवरून कॉल येतो तिने फोन उचलता समोर एक मुलगी म्हणाली तुझ्याकडे माझी पर्स आहे का नमन म्हणाला तू कोण आहेस मग ती म्हणाली ज्याची पर्स तुझ्याजवळ आहे त्यात माझ्या माझ्याकडे काही महत्त्वाचे सामान हो आहे नमन म्हणालो नमन म्हणाला हो माझ्याकडे आहे तू टॅक्सीत विसरलास ती म्हणाली हो आ, उद्या तुम्ही मला डेली कॅफेमध्ये भेटून परत करू शकाल का मी हो म्हणालो धन्यवाद म्हणत तिने फोन ठेवला दुसऱ्या दिवशी नमन तिची पर्स परत करण्यासाठी कॅफेमध्ये गेला नमन वेळेवर पोहोचला पण पन... अनिशाला उशीर झाला नमन तिच्यासाठी थांबला काही वेळाने ती आली आज ती का कालपेक्षा पूर्णपणे वेगळी दिसत होती तिचे लांब दाट केस होते जे उघडे होते तिने पांढरा आणि नी निळा सलवार कुर्ता घातला होता काना सुंदर झुमके होते नमन फक्त तिच्याकडे बघतच राहिला हळूहळू नमनकडे जात नमन लक्ष देत नव्हता तो फक्त तिच्याकडेच बघत होता मग ती म्हणाली हॅलो तुझे लक्ष कुठे आहे मी काहीतरी विचारते आहे तर नमन पटकन उठला आणि म्हणाला हो मी हो ये मी फक्त तुझीच वाट पाहत होतो ती म्हणाली हो सॉरी मला यायला उशीर झाला नमन म्हणाला कोणी कोणी नाही ठीक आहे पण तर नमन म्हणाला कॉफी ती म्हणाली सॉरी आता नको मला घाई आहे तू माझी पर्स दे मला जायची आहे म्हणाली ठीक आहे पण तुझे शब्द लक्षात ठेव पुढच्या वेळी एकत्र बसून कॉफी प्यावी लागेल मग म्हणू नकोस मला अजून घाई आहे ती म्हणाली हो ठीक आहे आता माझी पर्स दे नमनने तिची पर्स दिली आणि म्हणाली मी तुला देतो का ही का मी पुढच्या वेळी भेटायला कॉल करू का ती हो म्हणाली आणि निघून गेली नमन काही वेळे काही वेळ तिथेच थांबला आणि मग ऑफिसला गेला रात्रभर नमन अनिशाचा विचार करत राहिला नमन तिला विसरू शकत नव्हता नमनला तिची प्रत्येक गोष्ट आठवत होती दुसऱ्या दिवशी नमनचे काही मित्र भेटले आणि ते त्याला म्हणू लागले की चल आज पार्टी करते हे बहुत दिन हो गए हे हम दोस्तोने पार्टी मे साथ नाही है नमन म्हणाला ठीक आहे सगळे चालू आहेत म्हणून मी पण जातो मग त्या पाच मैत्रिणी एका क्लबमध्ये गेल्या त्या सगळ्यांनी एकत्र खूप डान्स केला मग थोडं ड्रिंक केलं मग नमन नमनची नजर एका मुलीकडे गेली ती जी सतत खूप प्या पह, प्यायली होती नमन नमनने लक्षपूर्वक पाहिलं तर ती आणि कोणीतरी बाकी नाही तर ती अनिषा होती आज ती खूप वेगळी दिसत होती त्या दिवशी ती नमनला भेटली तेव्हा ती सलवार कुर्ता घालून आली होती आणि आज ती शॉर्ट स्कर्ट आणि स्टॉपमध्ये आहे आणि ड्रिंक करत आहे हे, हे पाहून नमन एकदम घादरला होता तिच्याशी बोलायला तिच्या जवळ जायचे होते तोपर्यंत त्याच्या मित्रांनी तिचा हात धरला आणि नमन नाचायला नेले तिची नजर फक्त अनिशावर त्याची नजर फक्त अनिशावरच होती पण थोड्याच वेळात ती कुठेतरी निघून गेली त्यानंतर नमनने तिचा इकडे तिकडे क्लबमध्ये शोध घेतला पण ती सापडली नाही घरी गेल्यावर नमनने तिला हाक मारली ती कॉलही उचलत नव्हती नमनने तिला काहीतरी वे वेळा फोन केला पण तिने नमनच्या एकाही कॉललाही उत्तर दिले नाही दुसऱ्या दिवशी नमन नमन त्याच वेळी क्लबमध्ये गेला म्हणजे आज ती आली तर तो तिला तिथेच विचारेल नमन आज जाऊ जाऊन वाट पाहू लागला पण ती आज आली नाही पुन्हा नमनने तिला कॉल केला ते यावेळी त्याने यावेळी तिने फोन उचलला हाय नमनने त्या तिला विचारले तू कुठे आहेस ती म्हणाली काय काय झाले मी त्याला सांगितले की कॉल मी काल मी तुला क्लबमध्ये पाहिले तू खूप मद्यपान केलेस काय झाले तुला काय काही काळजी वाटते का काय ती म्हणाली नाही आणि कॉल कट केला नमनने त्याला नमनने तिला पुन्हा कॉल केला म्हणून त्याने या म्हणून तिने यावेळी कॉल उचलला नाही नमन वाहून वाहून गेला हो घरी गेला घरी आल्यावर त्याने अनिशाला मेसेज केला की तू तु, तुला काही टेन्शन असेल तर मला सांग तिच्याकडून काहीच रिप्लाय आला नाही दोन ते तीन दिवस झाले आस्तागाय अनिशा काहीच बोलली नाही नमनने पुन्हा अनिशाला कॉल केला तिने कॉल उचलला नमन, नमन खूप आरामात म्हणाला की तू माझ्या मेसेजचा रिप्लाय दिला नाही मी तुला मदत करू शकतो तर नमन म्हणाला बरं चल उद्या त्याच कॅफेत भेटू तुला काही तुला खूप काही उरले आहे तुला काही खूप काही उरले आहे माझ्यावर तिने हो ठीक आहे म्हणाली आणि कॉल बंद केला नमन उद्याची आतुरतेने वाट पाहत होता दुसऱ्या दिवशी तो सकाळी लव लवकर उठून अनिशाला भेटायला बाहेर पडला आज नमन स्वतः वेळेच्या आधी आला आणि वाट पाहत होता थोड्याच वेळात अनिषा आली ती खूप सुंदर दिसत होती आज तिने जीन्स टॉप घातला होता आणि केस, केस होते आणि केस होते ती तशीच उघडी जशी ती पुढे येत होती तिचे केस डो डोळ्याकडे येत होते ती त्यांना दु ती त्यांना दुरुस्त करत होती आणि ती ती आली आणि नमनच्या समोरच्या खुर्चीवर बसली ती शांत होती कॉफी विचारल्यावर ती हो, हो म्हणाली एक कॉ एक हॉकीसारखे स्मिथ नमनने वेटरला कॉफीसाठी बोलवले आणि अनिशाला म्हणाला चल आता तुला काय त्रास होतोय ते सांग ती आधी काहीच बोलली नव्हती मग नमन मनाला काहीतरी बोल ती म्हणाली मी मुंबईत एकटाच राहतो मी इथे माझे करिअर घडवायला आलो आहे हे, हे बोलून ती गप्प झाली मी म्हणालो पुढे सांग त्यात काय झालं ते चांगलं आहे तू तु, तुझ्या करिअरकडे इतकं लक्ष देते देतोस मग ती म्हणाली पण आता तसं होत नाही आहे मी मी नाही माझ्या काम कामात अजिबात लक्ष केंद्रित न शकत नाही मला माझ्या बॉसकडून अनेकदा शिव्या ऐकाव्या लागल्या आहेत त्या ते, आणि त्यांनी तसे असे सांगितले आहे की असे चालू राहिल्यास ते मला नोकरीतून काढून टाकतील दोन दोन माझ्या या बोलण्याला अनेक महिने झाले आहेत रोज शिव्या ऐकायला मी तिला विचारले काय झाले की तू ही इतकी अस्वस्थ आहेस ती पुन्हा गप्प झाली मग थोड्या वेळाने ती म्हणाली मला कॅन्सर आहे हे hey, ऐकून नमन घाबरला पुढे ती म्हणाली दोन महिन्यापूर्वी माझे चेकअप झाले होते डॉक्टरांनी सांगितले होते की मला कॅन्सर आहे आता तो दुसऱ्या स्टेजमध्ये आहे तेव्हापासून मला काळजी वाटते की मी हे सर्व कसे करू जगात कोणीच नाही मी लहानपणापासून अनाथ आहे फक्त काही ऑफिस फ्रेंड्स आहेत हे मी माझ्या ऑफिसमध्येही सांगू शकत नाही की बॉसला कळले तर त्यांनी मला नोकरीवरून काढू नये माझी बढती तीन महिन्यापूर्वी मला विभाग प्रमुख बनव बनवल्याचे घडले आणि हे सर्व घडले आता काय करावे मला काही समजत नाही हे सर्व ऐकून नमनने हळूच हो तिच्या हातावर हात ठेवला आणि घेतला आणि म्हणाला तू एकटी नाहीस मी तुझ्यासोबत आहे ती शांतपणे नमनकडे बघू लागली नमन म्हणाला हो तू बरोबर ऐकत आहेस मी त्याच दिवशी आहे मी त्याच दिवशी आहे ज्या दिवसापासून तू पर्स घ्यायला मला भेटायला आलास त्या दिवसापासून तुला आवडू लागलं हे हे ऐकून तिने हात मागे घेतला नमनने विचारलं काय झालं तुझा हात का तू हात का काढलास मला माझ्या आयुष्याची खात्री नाही आणि मी करू शकत नाही माझ्यामुळे तुला काही त्रास होऊ दे नमनने नमनने त्याला तिला प्रेमाने समजावले की नाही तू मला काही त्रास देत नाहीस मला तुझी काळजी घ्यायची आहे मला तुला माझ्या आयुष्याचा एक भाग बनवायचे आहे मी नेहमी तुझ्यासोबत असेच मी तु असेन मी तुला कधीच एकटे सोडणार नाही ती म्हणाली नाही तू समजून घे मला माहीत नाही उद्या मी असेल की नाही तू स्वतःला कोणाच्या तरी अडचणीत का टाकतेस नमनने तिला खूप समजवले पण तिने ऐकले नाही आणि निघून गेली नमन तिच्या मागे गेला आणि तिला धरून थांबविले हात जोडून तिला सांगितले कधीही तुला कोणाची गरज असेल तेव्हा मी तुझ्यासोबत असेन आणि मग अनिशा निघून गेली नमन रोज तिला तिला तिची अवस्था विचारत असे ती सर्व औषधे वेळेवर घेत आहे की नाही हे चेकअपसाठी डॉक्टरांकडे गेली त्या दिवशी नमनने तिला कधीच एकटे वाटू दिले नाही नमन तिला रोज फोन करून तिची अवस् अस अवस्था विचारत असे चार महिने झाले होते आम्ही असे बोलाय बोलायचो एके दिवशी संध्याकाळी फोनवर बोल बोलत असताना अनिशा बेशुद्ध पडली नमन तिला फोन करत राहिला पण ती काहीच बोलत नव्हती नमन लगेच तिच्या घरी जायला निघाला तो तिथे पोहोचला तेव्हा त्याला दिसले की अनिशाच्या घरी कोणीच नव्हते मग घर मग त्याच्या शेजाऱ्यांनी विचारले असता मला कळले की ते तिला दवाखान्यात घेऊन गेले आहेत मी ताबडतोब दवाखान्यात पोहोचलो चौकशी डेक्सवर तिची चौकशी केली आणि तिच्या खोलीकडे गेलो तिथे दोन ते तीन लोक उभे होते जे घेऊन आले होते अनिशाला दवाखान्यात नमने त्याला विचारले अनिशाला काय झाले आहे आणि तो म्हणाला अनिशा तिच्या घरात बेशुद्ध पडली होती तिच्या घराचा दरवाजा थोडा उघडा होता म्हणून मी म्हणून ती एका मुला मुलाच्या घरी बॉल खेळत होती आ म्हणून आम्ही गेलो तर ती बेशुद्ध पडली होती अनिशा एकटीच राहते म्हणून आम्ही तिला रुग्णालयात आणले तेवढ्यात एक ते डॉक्टर आय सी यूमधून बाहेर आला आणि म्हणाला अनिशाची प्रकृती बिघडली आहे आम्हाला तिचे ऑपरेशन करावे लागेल नमनने विचारले ऑपरेशन नंतर अनिशा पूर्णपणे बरी होईल का ते करा आणि पैशाची काळजी करू नका डॉक्टर हे ऐकून निघून गेला पूर्ण पाच तासांनी डॉक्टर ऑपरेशन रूममधून बाहेर आले नम नमन पटकन डॉक्टरांकडे गेला आणि विचारले कशी आहे अनिशा डॉक्टर म्हणाले ऑपरेशन यशस्वी झाले काळजी करण्याची गरज नाही आहे नमन मध्ये जीव आला त्यांनी विचारले मी अनिशाला भेटू का डॉक्टर म्हणाले आता नाही पण काही वेळाने नमन म्हणाला ठीक आहे नंतर नमन अनिशाला भेटला नमनला पाहून ती रडू लागली नमन तिच्या जवळ बसला होता ती म्हणाली मी म्हणालो मी नेहमी तुझ्यासोबत असेन हे ऐकून अनिशा रडू लागली आणि नमनने तिला शांत केले आणि म्हणाला तुझे नुकतेच ऑपरेशन झाले आहे म्हणून रडू नकोस आम्ही दोघे एकमेकांच्या हात हातात हात धरून बराच वेळ बसलो मग ते दोघे घरी आले नमन तिची खूप काळजी घ्यायला नमनने घ्यायचा नमनने अनिशाबद्दल त्याच्या घरच्यांना सांगितले होते त्यामुळे आता तो अनिशासोबत राहत होता आणि तिची काळजी घेत होता अनिशा पूर्णपणे बरी झाल्यावर दोघांनी लग्न केले आणि ते कायमचे एक एकत्र राहिले मित्रांनो तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा थँक्यू